नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिना अत्यंत पवित्र उत्सवाचा, धार्मिक सणांचा महिना. श्रावण महिना आला की खानदेशात वेध लागतो कानबाईच्या रोटांचा. कानबाई मातेचा उत्सव प्रामुख्याने महाराष्ट्रातील खानदेशात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील नागपंचमीनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी किंवा काही ठिकाणी श्रावणाच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. या उत्सवाला प्रामुख्याने पाच हजार वर्षांची परंपरा लाभली आहे. कानबाई माता व रोट पूजन पद्धतीने प्रत्येक कुळाप्रमाणे थोडाफार फरक आहे. शनिवार, रविवार, सोमवार असे हा तीन दिवस उत्सव साजरा केला जातो. तर या व्हिडिओमध्ये आमच्याकडे कानबाईच्या रोटपूजनाचा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे याची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तरी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
Hello guys, good morning, welcome back to our new vlog. तर आज आहे कानबाई उत्सवाचा दुसरा दिवस, म्हणजे आज सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो. तर आज जे गव्हाचं पीठ असतं ते पूजलं जातं संध्याकाळी कानबाई समोर. तर त्यासाठी आज पहिले आधी एक प्रोसेस असते, म्हणजे सगळ्यांच्या एक एक मूठ गहू टाकला जातो, तर त्याची पूजा असणार आहे. आता बघा तुम्ही कशी असते ती.
तर या ठिकाणी आधी सासूबाईंनी मांडणी करून घेतली आहे. एक कोरी टोपली घेऊन त्यावर देवांची माळ आणि गणपती ठेवला आहे, त्यांची पूजा त्या करत आहेत आणि साईडला गहू घेतले आहेत. आधी आम्ही घरातल्या जेवढ्या बायका आहोत, म्हणजे मी, जाऊ आणि सासूबाई, आम्ही तिघांनी आधी पूजा करून घेत आहोत गणपती आणि माळेची. तुम्ही बघू शकताय. तर अशा पद्धतीने ही पूजा केली जाते. त्यानंतर मी पण त्या कोऱ्या टोपलीची आणि गणपतीची आणि देवांच्या माळांची पूजा करून घेत आहे. त्यानंतर जावेनेही पूजा करून घेतली आहे कोऱ्या टोपलीची, देवमाळांची आणि गणपतीची. त्यानंतर प्रत्येक कुळात ठरलेल्या मापानुसार मोजून गहू घेतले जातात. आमच्याकडे घराच्या प्रमुख व्यक्तीच्या नावाने अडीच शेराचे गहू घेतले जातात आणि जेवढी माणसं घरात असतात त्यांच्या पाच पाच मुठा, तसेच आपल्याकडे असणारे गुरे, ढोरे आणि जनावरे यांच्याही वाढीव मुठा घेतल्या जातात. त्यानंतर अजून एक वाढीव मूठ घेतली जाते, जेणेकरून आपला वंशचा वेल वाढता राहील अशी लोकांची श्रद्धा आहे. म्हणून सासूबाई आता प्रत्येकाच्या हे अडीच शेर मोजून झाल्यानंतर प्रत्येकाच्या पाच पाच मुठा टाकताना तुम्हाला दिसतील. तर बघू शकता सासूबाई कशा पद्धतीने मुठा घेत आहेत. अशा प्रत्येक व्यक्तीच्या पाच पाच मुठा त्या घेतील.
रविवारी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. काही भागात तळण काढले जात नाही, काही भागात काढले जाते. तर या ठिकाणी स्वयंपाकाची तयारी झालेली आहे आणि म्हणजे सुरुवात केली आहे. तर पुरणपोळीसाठी लागणारे त्या कणकेचे गोळे तयार केले जात आहेत. कणकेचे गोळे म्हणजे कणिक तयार केली जाते आणि त्यानंतर सासूबाई पुरणपोळ्या टाकणार आहेत आणि त्या पण खापरेवरच्या. तर बघू शकतायत तुम्ही, सासूबाई खापरेवरच्या पुरणपोळ्या टाकतायत. त्यांना काही भागात मांडे म्हणतात, पण आमच्याकडे याला पुरणपोळीच म्हटले जाते खानदेशात. तर किती छान पद्धतीने पुरणपोळी बनवली आहे सासूबाईंनी. तर खूप खानदेशात पुरणपोळी खूप फेमस आहे आणि सासूबाईंना कंटिन्यू सवय आहे पुरणपोळी बनवायची, म्हणून त्या अत्यंत छान पद्धतीने पुरणपोळ्या करत असतात. आणि तुम्हाला पुरणपोळी आता बघा तिकडे झालेली दिसते आणि ती कशा प्रकारे सासूबाई त्याची घडी करून ठेवतायत आणि छान अशा टोपलीवर रचून ठेवल्या आहेत.
तर आता दुपारचे वाजले दोन आणि पुरणपोळी वगैरे सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते, तर बघूयात आपण. तर या ठिकाणी आहे खीर, या ठिकाणी आहे सार आणि भात लावला आहे आणि आई पुरणपोळी टाकतायत. बऱ्यापैकी झाल्या आहेत पुरणपोळ्या आणि ते झालं की मग आम्ही मस्तपैकी छान असे तयार होऊ आणि तयारी केल्यावर कानबाईकडे ते सगळं केलेला जो आम्ही स्वयंपाक आहे तो सगळा देवीला नैवेद्य दाखवूया. तर भेटते तुम्हाला पुढे काय काय प्रोसेस होते ते तुम्हाला दाखवते आणि पूजेची तयारी कशी असते ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच शेवटपर्यंत हा vlog बघा आणि vlog एकदम छान आणि मस्त झाला आहे, because हा खानदेशातला कानबाई महोत्सव खूप मस्त असतो. तर तो नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा. तर फायनली आता आमचा मेकअप झालेला आहे आणि आम्ही देवीच्या पूजेसाठी तयार झालो आहे.
जो पूजेचा गहू होता तो दळण करून तयार केलं जे पीठ असतं त्यातला अर्ध पीठ आपण त्याच्या पुरणपोळ्या केल्या आहेत आणि अर्ध पीठ डब्यात ठेवून ते आपण आता देवीकडे पुरणपोळ्या आणि पीठ दोघंही कानबाई मातेच्या ठिकाणी घेऊन चाललो आहेत. त्यात मध्ये मध्ये ओवीचा त्रास देणं चालू आहे म्हणून आणि ते साडी घातल्याने थोडं चालायला त्रास होतोय. आणि घरातले सगळे कुटुंबातील सगळे सदस्य आम्ही आता कानबाई मातेच्या दर्शनासाठी आणि नैवेद्य पण सोबत घेऊन चाललोय. आणि सोबत घेऊन जाताना आम्ही तिथे गव्हाचं पीठ आणि रोट, देवीची ओटी आणि पूजेचा ताट सोबत घेऊन चाललो आहे. बघूया ओवीची मस्ती चालली आणि आम्ही एकदम आनंदात आणि उत्साहात चाललोय.
होय.
तर तुम्ही बघू शकतायत, आम्ही ते गव्हाचं पीठ आणि जी पुरणपोळीची टोपली आहे ते दोघंही आम्ही देवीला ओवाळून घेतलं आहे. आणि तसंच दोन कणकेचे दिवे आहेत ते कंटिन्यू तिथे लावून ठेवावे लागतात कानबाई मातेच्या समोर. आणि त्यानंतर आम्ही घरातल्यांनी सगळ्या सदस्यांनी पूजा करून घेतलेली आहे, जसे की मोठे जाऊबाई आणि दीर, त्यानंतर सासूबाई, सासरे, सगळ्यांनी एक एक करून छान अशी पूजा करून घेतली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकताय किती गर्दी आहे तिथे गणपती कानबाई मातेच्या ठिकाणी खूप अशी गर्दी आहे. त्यानंतर मग आमच्या पूजानंतर लगेच जा जाऊबाई आणि दिरांनी पूजा करून घेतली आहे. त्यानंतर घरी येऊन आल्यानंतर आम्ही भावकीतील लोकांनी जेवणासाठी आले, because आम्ही फक्त भावकीतले लोक ते अन्न खाऊ शकतो, त्यामुळे ते लोक कानबाईचे रोट खाण्यासाठी आले आहेत. आणि तुम्ही बघू शकतायत कंटिन्यू आमचं वाढणं चालू आहे आणि गर्दी पण बरीच येत होती कंटिन्यू एक. त्यानंतर त्यानंतर घरातलं सगळं आवरून झाल्यावर जिथे कानबाई बसलेली असते त्या ठिकाणी जागरणासाठी जावं लागतं, म्हणून आम्ही घरातली सगळी मंडळी, भावकीतली सगळी लोकं एकत्र जमतो आणि एकत्र जमल्यानंतर देवीचं दर्शन घेऊन थोडे नाचगाणे होते ते पण बघू.